नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Bhagyashri Recipeमध्ये. आज आपण बनवणार आहेत मेथीचे पराठे किंवा थेपले कसे बनवायचे ते. मऊ असे पराठे आपले तयार होतात. हे बघा, हिवाळ्याच्या दिवसामध्ये हे पराठे तर आणखीनच खायला खूप छान लागतात. ट्रिपला किंवा प्रवासाला जायचे असेल तर हे मेथीचे पराठे तुम्ही नक्की घेऊन जा, हे खायला खूप भारी लागतात. विशेष म्हणजे हे 3 ते 4 दिवस सरळ टिकतात. चला तर मग आपण मेथीचे पराठे कसे बनवायचे ते बघूया. मेथीचे पराठे किंवा थेपले बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. तर त्यासाठी लागणार आहे या ठिकाणी मी 2 वाटी मेथी घेतलेली आहे. मेथीचे फक्त मी पानं पानं घेतलेले आहेत, त्याचे देठ वगैरे घेतलेलं नाही. जर आपण देठ घेतलं तर आपल्याला पराठा व्यवस्थित लाटता येणार नाही, त्यामुळे मी फक्त मेथीचे पानं पानं घेतलेले आहेत. तर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे 2 चमचे बेसन, चवीपुरतं मीठ, पांढरे तीळ. या ठिकाणी मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याचं बारीक वाटण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेलं आहे थोडंसं लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, ओवा आणि या ठिकाणी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडीशी पिठी साखर घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण एक टोपलं घेतलेलं आहे, यामध्ये मी टाकणार आहे स्वच्छ धुवून घेतलेली 1-2 वाटी मेथी. या ठिकाणी मी मेथीची फक्त पानं पानं घेतलेली आहेत. आता आपण या ठिकाणी टाकणार आहे 2 चमचे बेसन, अर्धा चमचा मीठ, थोडासा ओवा घेतलेला आहे. हा हातावरती असा मॅश करून टाकायचा आहे आपल्याला, त्यामुळं याची चव खूप छान लागते. टाकायचा आहे थोडासा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट. आता आपल्याला टाकायचं आहे अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरचीचं केलेलं बारीक वाटण. हे वाटणामध्ये थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला टाकायचे आहे 2 चमचे पांढरे तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी पिठी साखर. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. असं मिक्स केल्यामुळे जे आहे ह्या मेथीचा कडूपणा थोडासा नाहीसा होतो आणि हे मसाले पण सर्व मेथीला लागले जातात व्यवस्थित, त्यामुळे आपण असं मिक्स करायचं आहे. टाकत आहे 1.5 वाटी घेतलेलं गव्हाचं पीठ, हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात.
सुरुवातीला आपल्याला असंच मिक्स करायचं आहे, लगेच पाणी टाकायचं नाही आहे यामध्ये. आता आपण थोडं थोडं करत पाणी टाकूयात यामध्ये आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे याचा. आता आपल्याला यामध्ये थोडंसं तेल टाकून मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. एक झाकण ठेवून देऊयात. आपण आपल्या हाताला थोडंसं तेल लावून हे कणिक छान मळून घेऊयात. आता आपण गॅस चालू करून घेऊया. यावरती आता आपण तवा ठेवून घेऊया. आपण पराठे लाटतोय तोपर्यंत आपला तवा छान गरम होईल. थोडंसं गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे पराठे लाटण्यासाठी. आता आपण थोडंसं तेलाचा हात घेतोय. एकदम छान असे छोटे छोटे पराठे आपल्याला छान पातळ असे लाटून घ्यायचे आहेत. हे बघा, आपला तवा छान गरम झालेला आहे. आता आपण थोडंसं याच्यावरती तेल टाकून घेऊया. आता आपल्याला टाकायचा आहे एक पराठा. हे बघा, एक साईड आपण छान भाजून घेतलेली आहे. अशा आता आपण ह्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात छान असं. आता आपला हा पराठा छान तयार झालेला आहे.
पराठे भाजत असताना आपल्याला गॅस हा फुल गॅसवरतीच आपल्याला पराठे छान भाजून घ्यायचे, तरच आपले पराठे छान भाजले जातात. एकदम छान असे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपले हे मेथीचे पराठे तयार झालेले आहेत, एकदम मऊ असे, हे बघू शकता. तर तुम्हाला आजची माझी ही मेथीचे पराठेची किंवा थेपलेची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Bhagyashri Recipeला सबस्क्राईब करा. Thank you.